श्री स्वामी समर्थ. 2025 आता सुरू होणार आहे. उद्या म्हणजेच बुधवारी नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. या नवीन वर्षात तुमच्यासोबत जर यापैकी एकही घटना घडली, या काही गोष्टी सांगणार आहे त्यापैकी एकही गोष्ट तुमच्यासोबत घडली तर नक्की समजा की तुमचं नशीब जे आहे ते चमकणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये येणारे जे वर्ष आहे ते अगदी लाभदायी ठरू शकणार आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की ते काही शुभ संकेत जर तुमच्यासोबत घडले तर नक्कीच समजा येणारं वर्ष हे तुमच्यासाठी अगदी आनंदाचे, भरभराटीचे जाणार आहे. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. प्रत्येकाची इच्छा असते की हे येणारं वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावं. येणाऱ्या वर्षामध्ये माझ्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी अजिबात नकोसं सर्वसाधारणपणे प्रत्येकाला वाटत असतं. वर्षाची सुरुवात चांगली व्हावी की जेणेकरून मग आपल्याला आपली प्रगती होते, घरातल्या सगळ्यांची प्रगती होते. नव्या वर्षाकडून आपल्या प्रत्येकालाच अनेक बऱ्याचशा अपेक्षा असतात. तर त्यामुळे या अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी, आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी बघा या काही जर घटना तुमच्यासोबत घडल्या, काही गोष्टी छोट्या छोट्या तुमच्यासोबत घडल्या तर हे शुभ संकेत असू शकतात. म्हणजेच येणारं वर्ष जे आहे ते निश्चितपणे तुमच्यासाठी अगदी लाभदायी ठरणार आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही. तर नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी किंवा जवळपास नव्या वर्षाच्या एक दोन पहिलेच एक दोन दिवसच असतात, त्या दिवशी जर तुमच्यासोबत या घटना घडल्या तर 100% तुम्हाला हे वर्ष आहे अगदी आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं जाईल. तर हे शुभ संकेत कुठले आहेत तर ते पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. म्हणजे स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचं हे नवीन वर्ष आनंदाचे, भरभराटीचे जाईल. सगळ्यात पहिली म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला घराच्या बाहेर किंवा इतर कुठे जाताना तुम्हाला गाय आणि वासरू दिसले तर हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे. गायीच्या पोटी 33 कोटी देवांचे स्थान असतं. आपण प्रत्येक काहीतरी शुभ दिवशी गायीला नैवेद्य दाखवतो, गायीची पूजा करतो. वसुबारसला आपण गायीची पूजा करत असतो. गाय अत्यंत महत्त्वाची आहे. तर त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीच तुम्हाला गाय आणि वासरूसहित गाय दिसली तर हा तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत असू शकतो. यामुळे येणारं वर्ष आहे यावर्षी तुम्हाला माता लक्ष्मी जी आहे भरभरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आहे असं समजायला हरकत नाही.
यानंतर बघा, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला जवळपास कुठं मंदिर असेल किंवा काही घरांमध्ये बघा शंखनादसुद्धा केला जातो. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी समजा शंखनाद जरी ऐकू आला, शंखाचा आवाज तुम्हाला ऐकू आला तर हा सुद्धा अत्यंत शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा असतो की येणारा काळ जो आहे तो तुमच्यासाठी अतिशय शुभ आहे. यानंतर बघा, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमच्या घरामध्ये काहीतरी धार्मिक कार्य, लग्न किंवा एखादं पूजेचं आमंत्रण जर तुम्हाला आलं, कुठले काही छोटे मोठी पूजा असेल किंवा एखादं आमंत्रण कोणी तुम्हाला द्यायला आलं की शुभ गोष्टींचं काहीतरी आमंत्रण द्यायला आलं तर हा सुद्धा एक अत्यंत शुभ संकेत असतो. त्यामुळे घरामध्ये सुखशांती, समृद्धी टिकून राहणार आहे, हा त्याचा अर्थ तुम्ही समजू शकता. यानंतर बघा, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला झोपेतून उठल्यावर समजा काहीतरी असे आवाज म्हणजेच पक्ष्यांचा हळुवारपणे किलबिलाट किंवा शंखाचा ध्वनी, मंदिराची घंटा ऐकू आली म्हणजे शेजारी पाजारी पण कोणीतरी देवपूजा करतायत, त्या घंटेचा नाद म्हणजेच पहिल्या दिवशीच एखादं काहीतरी देवांचे स्तोत्र मंत्र जोरात आपल्या काहीतरी कानावर पडतात. तर असे जर देवांच्या गोष्टी, घंटांचा नाद, देवाचे स्तोत्र मंत्र हे जर तुमच्या कानावर पडले म्हणजे सकाळी सकाळी अगदी झोपेतून उठल्यावर वगैरे तुमच्या कानावर पडले चिमणीचा चिवचिवाट, तर हे अत्यंत शुभ संकेत आहे. म्हणजे येणाऱ्या वर्ष जे आहे ते तुमच्यासाठी अतिशय आनंदाचं जाणार आहे, हा त्यामागचा अर्थ आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जर वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला पक्ष्यांचं घरटं दिसलं तर नवीन वर्षामध्ये तुम्हाला काहीतरी आनंदाची बातमी आहे असा त्याचा अर्थ असतो. म्हणजे हा जो संकेत दिसला की पक्ष्यांचं घरटं तुम्हाला दिसलं अचानकपणे, तर हा एक अत्यंत शुभ संकेत आहे, तुम्हाला आनंदाची बातमी समजणार आहे, हा त्यामागचा अर्थ आहे. यानंतर बघा, शुभ फळ देणारी स्वप्न. नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी जर तुम्हाला काहीतरी स्वप्नांमध्ये बघा काहीतरी छान दिसलं, अगदी म्हणजे काहीतरी तुम्ही नवीन घर घेतलेलं आहे, नवीन नोकरी लागलेली आहे, काहीतरी नवीन तुम्ही सोन्या चांदीचे खरेदी केलेले आहे, अजून काही अशा गोष्टी जर तुम्हाला स्वप्नामध्ये दिसल्या तर येणाऱ्या वर्ष जे आहे त्यामध्ये तुमची भरभराट होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे, हा त्यामागचा अर्थ आहे. तसेच नवीन वर्षी सकाळी घरातून बाहेर पडताच सफाई कामगार दिसणे म्हणजेच पैसे मिळण्याचे लक्षण आहे. हे सांगते की लवकरच तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे आणि तुम्हाला खूप असा पैसा मिळणार आहे. जर तुम्हाला तुमचा प्रत्येक दिवस शुभ आणि यशस्वी बनवायचा असेल तर तुम्ही उठल्याबरोबर दररोज तुमच्या तळहाताकडे पहा, कारण आपल्या तळहातामध्ये दैवी शक्तींचा वास असतो.
तसेच नवीन वर्षी घरातून बाहेर पडताच पाण्याने भरलेले कलश, दुधानं भरलेलं भांडं, हत्ती किंवा एखादा पांढरा पक्षी पाहिला हे देखील लक्ष्मीच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. तसेच या नवीन वर्षी तुम्ही घराबाहेर पडताच तुम्हाला एखादी विवाहित स्त्रीला सकाळी सकाळी तुम्ही मेकअपसह म्हणजेच साज शृंगार केलेलं पाहणं हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. यामुळे तुमचा येणारा काळ म्हणजे तुमचं हे पूर्ण वर्ष जे आहे ते सुख, शांती, समाधानाचे, भरभराटीचे जाणार आहे. हे त्यामागचे संदेश आहेत, हे त्यामागचे संकेत आहेत. तर हे काही संकेत आहेत जे तुम्हाला या नवीन वर्षामध्ये जर मिळाले तर तुमचे हे पूर्ण वर्ष आहे ते सुख समाधानाचे, भरभराटीचे जाणार आहे. तर ही माहिती देण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.